Dhammapad. Appamada Vaggo. उट्ठानेन पमादेन संयमेन दमेन च दिप्पं करियाथ मेधावी यं ओघो नाभिकिरती. उत्साहाने, उद्योगाने, जागरूकतेने, सावधानतेने, संयमाने आणि दमाने शहाण्या माणसाने आपल्या मनाचे एक बेट बनवावे की ज्याला पूर तोडून विखरून टाकणार नाहीत. अर्थकथा. चूलपंथक नावाचा एका भिक्षूला चार महिने प्रयत्न करूनही चार ओळीचे एक कडवे मुखोद्गत करता आले नाही. तेव्हा त्याच्या भिक्षू असलेल्या भावाने त्याला संघ सोडून जाण्याची आज्ञा केली, पण तसे करण्यास तो कबूल होईना. बुद्धाने त्याचा स्वभाव जाणून त्याला स्वच्छ कापडाचा एक तुकडा दिला आणि सकाळच्या सूर्याकडे पाहत तो हातात धरून ठेवण्यास सांगितले. पण घाम येत असल्याने हातात सतत धरून ठेवल्यामुळे तो कापडाचा तुकडा मळून गेला. हा स्पष्ट दिसणारा बदल पाहून जीवनाच्या अशाश्वततेवर, भंगुरतेविषयी तो विचार करू लागला. अशा तऱ्हेने तो ध्यान करू लागला आणि त्याने अरहंतपद प्राप्त केले.